नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, जसे ख्रिश्चन, मुस्लिम, पारसी, ज्यू म्हणजे यहुदी हे एका पंथातले धर्म मोडतात, आपण मानतो त्यांना. ते शाखा वेगळ्यात पण एका पंथातलेच आहेत. तसे हिंदू आणि त्यापासून निर्माण झालेले, किंबहुना ते हिंदू म्हणजे नाव पूर्वी हिंदू नसलं तरी वैदिक धर्म होता, वैदिक परंपरा होती. मग त्यामधून काही वेगळे मार्ग पत्करले गेले, त्यातून जैन, बौद्ध असे उपमार्ग म्हणजे पंथ असे निर्माण झाले. तर आता हिंदू असेल, जैन असेल, बौद्ध असेल, तर ह्यांचे विचार हे काही विचार हे भिन्न असणारच आहेत. अंतिम म्हणजे मनुष्याचं कल्याण, मानवसेवा, मनुष्याचं कल्याण, बंधुभाव, प्रेम, दया, करुणा, शांती हे विचार असणारच आहेत. हे ह्या सगळ्याच धर्मांचे विचार आहेत. परंतु प्राधान्याने आपण विचार केला तर ह्यांनी तिघांनीही मार्ग म्हणजे हिंदूंपासून जे वैदिक परंपरेपासून जे जैन धर्म किंवा बौद्ध धर्म पंथ हे वेगळे झाले आणि त्यांनी वेगळा मार्ग जो पत्करला, वेगळा विचार समाजाला दिला, जगाला दिला, तर ते नक्की विचार कोणते होते तो एक वेगळा स्वतंत्र विचारांचा भाग आहे, स्वतंत्र विषयाचा भाग आहे तो. परंतु ह्यांच्यामध्ये उदाहरणार्थ हिंदू धर्म काय म्हणतो की आत्मा परमात्मा आहे, आत्मा परमात्मा पुनर्जन्म या तिन्ही गोष्टींना हे जग बनवलेलं आहे, ह्या जगाचा कोणी नियंता आहे, तो परमात्मा आहे. त्या परमात्म्यानेच हे जग बनवलेलं आहे, आपल्या परमात्म्याने पाठवलेलं आहे, अशी एक हिंदू धर्माची एक धारणा आहे. मग जैन धर्म काय म्हणतो तर जैन धर्माने, जैन परंपरेने आत्मा हा प्रमाण मानलेला आहे, परंतु त्यांनी परमात्मा प्रमाण मानलेलं नाही. त्यांचं म्हणणं परमात्मा वगैरे नाही आहे काही, तर या उलट हे जग कुणी बनवलेलं नाही आहे, ते बनलेलं आहे, आपोआप निर्माण झालेलं आहे, कुणी बनवलेलं नाही, त्यामुळे परमात्मा वगैरे नाही. त्यांनी फक्त आत्म्याला प्रमाण मानलेलं, आत्म्याला मानलेलं आहे. मग आता त्यानंतर येतो बौद्ध परंपरा. त्यांनी काय सांगितलेलं आहे तर त्यांनी आत्माही मानलेला नाही आणि परमात्माही मानलेला नाही. देव, आत्मा, परमात्मा ह्या तिन्ही गोष्टी त्यांनी मानलेल्या नाही आहेत. मग त्यांनी काय मानलेलं आहे तर पुनर्जन्म. मग हिंदू धर्मही पुनर्जन्म, हिंदू धर्म आहे तोही पुनर्जन्म मानतो, म्हणजे वैदिक परंपरा सुद्धा पुनर्जन्मावर विश्वास आहे आणि श्रद्धाच आहे.
जैनही पुनर्जन्म मानतात आणि बौद्ध धर्मामध्येही पुनर्जन्म मान्य आहे, पुनर्जन्माला मान्यता आहे. म्हणजे तिघांचे मार्ग भिन्न असले, काही विचार भिन्न असले तरी देखील एक साम्य त्याच्यात मोठं आहे या तीन धर्मांमध्ये, तीन पंथांमध्ये म्हणू आपण. कारण तीन मूळचे एकाच पंथातले धर्म आहे ते. ह्यांची मूळचं जे झाड आहे, वृक्ष आहे, तो एकच आहे आणि फांद्या या विविध आहेत. या तीन फांद्या आहेत. अजूनही शीख त्याच्यामध्ये एक आपला पंथ आला, आणखीनही काही त्यात पंथ येतील. परंतु आत्ता मुख्य मुद्दा हा आता हिंदू आपण घेतला, जैन घेतला आणि बौद्ध घेतला. तर ह्याच्यामध्ये समजा हिंदूंनी असं म्हटलेलं आहे की बा पुनर्जन्म, देव, आत्मा, परमात्मा हे सगळं आहे. तर जैनांनी काय सांगितलेलं आहे की आत्मा परमात्मा नाही आहे. बौद्धांनी या सगळ्याच गोष्टी नाकारलेल्या आहेत. देव, आत्मा, परमात्मा, स्वर्ग, नरक हे सगळंच नाकारलेलं आहे. परंतु या तिघांमध्ये साम्य एकाच गोष्टीचं आहे की तिघांनीही पुनर्जन्माला मान्यता दिलेली आहे, पुनर्जन्माला संमती दिलेली आहे. तेव्हा हिंदू असेल, बौद्ध असेल, जैन असेल, हे तिन्ही धर्मातले हे एक मोठं साम्य आहे की तिघांची पुनर्जन्माला मान्यता आहे, पुनर्जन्मावर तिघांचा विश्वास आहे. आत्मा, परमात्मा हा प्रत्येक धर्माला मान्य असेल असं नाही आहे, कारण त्या पारलौकिक गोष्टी आहेत, त्या पारलौकिक गोष्टी आहेत. स्वर्ग, नरक, आत्मा, परमात्मा या पारलौकिक गोष्टी आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी ह्या धर्माने नाकारलेल्या आहेत, परंतु पुनर्जन्म मात्र त्यांनी मान्य केलेला आहे. मंडळी, आपल्यावर काय मत आहे आपण जरूर मांडावं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.